प्रत्येक काम हो पूर्ण, न काही राहो अपूर्ण. धनधान्य आणि प्रेमाने भरलेलं असो जीवन. घरात हो लक्ष्मीचं आगमन. अक्षय तृतीयेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. भगवान लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर बनून राहो. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण कोणती एक वस्तू खाल्ल्याने किंवा कोणती एक गोष्ट खाल्ल्याने आपल्या आयुष्यात पैशांची कमी कधीही पडणार नाही, वर्षभर आपल्यावर पैशांचा पाऊस पडणार आहे, तर ती वस्तू कोणती याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये भगवान लक्ष्मीनारायण की जय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेचा दिवस म्हणजेच अक्षय तृतीयेचा दिवस. अक्षय तृतीयेचा दिवस हा खूप शुभ असतो. 3.5 मुहूर्तांपैकी हा एक पूर्ण मुहूर्त असतो. तर या वर्षीची अक्षय तृतीया वैशाख शुक्ल पक्षातील तृतीया 10 मे 2024ला शुक्रवारी आलेली आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही शुभ कामांची सुरुवात करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी विवाहासाठी देखील अनेक शुभ मुहूर्त असतात. त्याचबरोबर नवीन व्यवसायाची देखील तुम्ही सुरुवात अक्षय तृतीयेला करू शकतात, कारण अक्षय तृतीया म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. तर या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपण खूप सारे शुभ कार्य सुरू करू शकतो. तर अक्षय तृतीयेला अनेक वस्तूंची खरेदी देखील केली जाते. त्यामध्ये सोनं चांदी तर असतंच, पण इतरही अशा वस्तू आहेत की त्या अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी केले पाहिजे. त्या वस्तूंचा खरा अक्षय तृतीयेला खरेदी करण्याचा मान असतो. त्या वस्तू जर आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी केल्या तर देवी लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्याला बनून राहतो. तर त्या वस्तू कोणत्या याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी या अगोदर पोस्ट केलेला आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशीच त्रेतायुगाचा प्रारंभ झाला होता. अक्षय तृतीयाच्या दिवशी भगवान विष्णूंचा सहावा अवतार परशुराम यांची देखील जयंती असते. भगवान श्रीहरी विष्णूंचा आणखी एक अवतार म्हणजेच नरनारायण. तर हे नरनारायण देखील याच दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशीच प्रकट झाले होते. अक्षय तृतीयेचा संपूर्ण दिवसच शुभ असतो. संपूर्ण दिवसच शुभ असल्याने आपण दिवसभरात कधीही अक्षय तृतीयेची पूजा करू शकतो. विवाहासाठी देखील या दिवशी शुभ मुहूर्त असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी काही वस्तूंची खरेदी करणं जसं महत्त्वाचं आहे, त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या परीने शक्य होईल तितकं दान आपण नक्की करावं. थोडंसं का होईना दान अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण केलं पाहिजे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जे काही दान करतो तर ते आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. अशा या अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही नक्की दान करा. आता दान करायचं तर नक्की काय दान करायचं हा प्रश्न आपल्या मनात तयार झालेला असेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण खरबूज दान करू शकतो किंवा तीळ देखील दान करू शकतो. त्याचबरोबर साखर देखील दान करू शकतो. आणखी पाण्याचं काही भांडं असेल, आपण मातीचा माठ म्हणतो किंवा मग इतर काही पाण्यासाठी हंडा, तांब्या, जग, दुसरं काही पाण्याचं भांडं असेल तर ते भांडं देखील आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करू शकतो. आपली परिस्थिती असेल तर आपण या दिवशी सोन्या चांदीच्या वस्तू देखील दान करू शकतो. या दिवशी सर्वात महत्त्वाचं दान म्हणजे कन्यादान. अक्षय तृतीयेच्या दिवशी जो बाप आपल्या लेकीचं म्हणजे कन्यादान करतो तो बाप आयुष्यातील सर्वात सुखी बाप असतो. त्याची जन्मोजन्मीची पापे देखील अक्षय तृतीयेच्या दिवशी कन्यादान केल्यामुळे नष्ट होतात. त्या माणसाला, त्या बापाला तो कन्यादान करतो त्यामुळे आयुष्यभर कसलीही कमी पडत नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मीनारायणाची देखील पूजा करावी. त्याचबरोबर गरजू लोकांना, ब्राह्मणांना अन्नदान करावं. मंदिराच्या बाहेर जे गोरगरीब बसलेले असतात तिथे जाऊन आपण अन्नदान देखील केलं पाहिजे. अक्षय तृतीयेच्या दिवशी करा केळी पूजनाची देखील पद्धत आहे. आपल्या परंपरेनुसार आपल्याकडे करा केळीचं पूजन अक्षय तृतीयेला केलं जातं. तर करा केळी म्हणजे काय, तर मातीचं एक गोलाकार भांडं, त्याला वरच्या बाजूने छोटंसं तोंड असतं पाणी भरण्यासाठी, म्हणजे थोडक्यात तुम्ही मातीचा हंडा म्हणू शकता, त्याला केळी म्हटलं जातं. आणि एक आपण जे सुगड पूजेसाठी सुगड घेतो त्यापेक्षा थोडंसं मोठ्या आकाराचं म्हणजे मातीचा तांब्या आपण ज्याला म्हणू शकतो त्याला करा म्हणतात. तर अक्षय तृतीयेला करा केळीचं पूजन केलं जातं. आता करा आणि केळी यांचं, आता कराचं पूजन कोणी करावं, केळीचं पूजन कोणी करावं, तर याबद्दलची देखील माहिती मी या अगोदरच्या व्हिडिओत सांगितलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याच्या काळात तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी एखाद्या हॉस्पिटलमध्ये जाऊन रुग्णांना फळं दान करू शकतात, औषधं दान करू शकता, त्याचं देखील पुण्यफळ तुम्हाला लाभेल. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, पवित्र ठिकाणी जाऊन स्नान करायचं. पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर तुम्हीच घरातच पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करू शकता. स्नान झाल्यावर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं, आपल्या दाराला तोरण लावायचं, दाराभोवती सुंदर रांगोळी काढायची, अक्षय तृतीयेची पूजा करायची, नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर संध्याकाळी आपला दिवा लावायचा, आपल्या मुख्य दरवाजावर दिवा लावायचा.
तुळशीची पूजा करायची. या दिवशी गौमातेची पूजा करण्याला देखील खूप महत्त्व आहे. या सर्वांबरोबरच अक्षय तृतीयेच्या दिवशी आणखी एक महत्त्वाची गोष्ट नक्की करून बघा, नक्की खाऊन बघा. ते म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी सातूचं पीठ खाण्याला देखील विशेष महत्त्व आहे. आता सातू म्हणजे काय? सातूचं पीठ हे गहू आणि हरभऱ्यापासून बनवलं जातं. गहू आणि हरभऱ्याच्या पिठामध्ये साखर मिसळून सातूचं पीठ तयार होत असतं. सातूचं पीठ अक्षय तृतीयेच्या दिवशी खाल्ल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते, आपली गरिबी दूर होते, वर्षभर आपल्याला पैशांची कमीही भासत नाही. त्याचबरोबर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी सातूचं पीठ दान देखील करू शकता. ज्यावेळेस तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा कराल तर त्यावेळेस माता लक्ष्मीला नैवेद्य स्वरूपात तुम्ही खीर अर्पण करायची आहे. त्या खिरीमध्ये थोडीशी वेलची आणि केसर देखील टाकायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी कनकधारा स्तोत्राचंही पठण करायचं, त्याचबरोबर श्रीसुक्ताचं पठण करणं देखील शुभ ठरत असतं. अक्षय तृतीयेच्या दिवशी आणखी एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा, तो लाल कपड्यात गुंडाळून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते, माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर कायम बनून राहते, वर्षभर आपल्याला पैशांची कमी भासत नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी सातूचं पीठ सेवन करास, त्याबरोबर खरबूज देखील खा. आणखी तुमचा जर उपवास असेल तर शिंगाड्याची पोळी बनवून तुम्ही या दिवशी खाऊ शकता. त्याचबरोबर जी आपण माता लक्ष्मीला नैवेद्यासाठी खीर अर्पण केलेली आहे ती खीर तुम्ही स्वतः देखील सेवन करू शकता. उन्हाळ्याच्या दिवसात अक्षय तृतीयेचा सण येतो. या दिवसात आपल्या शरीराला देखील पाण्याची गरज असते, त्यामुळे आपण ऋतुमानानुसार फळं खायला पाहिजे. त्यामुळेच अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही खरबूज खाऊ शकता, कारण खरबुजामध्ये देखील पाण्याचं प्रमाण भरपूर असतं. त्याचबरोबर सातूचं पीठ देखील आपल्याला सेवन करायचं आहे, दान देखील करायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी बऱ्याच घरी आंबारस पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला असतो. म्हणजे अक्षय तृतीयापासून बरेच लोक आंबा खाण्याला सुरुवात करतात. अक्षय तृतीयेच्या अगोदर काही जण आंबा कैरी खात नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी उपास करू जेवू घातला की त्यानंतर आंबा खायला सुरुवात होत असते. तर अशा प्रकारे तुमच्याकडे देखील अक्षय तृतीयेच्या दिवशी आंबारस करतात का, उपास करू जेवू घालता का, हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी दानाला काय महत्त्व आहे, नक्की काय वस्तूंचं आपण दान केलं पाहिजे, त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी अशी कोणती एक वस्तू आहे की तिचं सेवन केल्यामुळे आपल्याला वर्षभर पैशांची कमी भासत नाही, देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते, याबद्दलची देखील माहिती बघितलेली आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे अक्षय तृतीयेच्या दिवशी काय काय केलं जातं किंवा मग काय वस्तूंचं दान केलं जातं, काय वस्तूंची खरेदी केली जाते, हे देखील मला कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंटद्वारे कळवा. nashikkarkomal या यूट्यूब चॅनलचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे रोजच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.